Mahur शहरातील श्री दत्तशिखर संस्थानचे अध्यक्ष परमपूज्य श्री मधुसूदनजी भारती महाराज यांनी सात ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या विश्वस्त समितीच्या बैठकीत धनराज भारती महाराज व वासुदेव भारती महाराज या दोन संन्यस्त व्यक्तींना विश्वस्त समितीत सामावून घेण्याचा लिखित आदेश दिला होता. मात्र पुढील सर्वच बैठकींना विश्वस्तांनी अनुपस्थिती दर्शविल्याने पूजनीय महंतांच्या आदेशाची पायमल्ली झाली आहे. संस्थानच्या घटनेत महंतांचा आदेश प्रमाण असल्याचा उल्लेख आहे. असे असतानाही विश्वस्त समितीच्या बैठकीस जाणीवपूर्वक अनुपस्थित राहून संन्यस्त व्यक्तींना विश्वस्त म्हणून घेण्याचे का टाळले जात आहे, असा प्रश्न निर्माण झाला आहे. चिंतामण भारती महाराज यांच्या आमरण उपोषणाच्या अनुषंगाने सात ऑगस्ट रोजी सचिव गणेश पाटील, विश्वस्त विश्वासराव माने व तहसीलदार राजकुमार राठोड यांच्या उपस्थितीत विश्वस्त समितीची बैठक पार पडली. त्या बैठकीत दोन संन्यस्त व्यक्तींना संस्थानच्या विश्वस्त समितीत सामावून घेण्यासंदर्भात संस्थानचे अध्यक्ष परमपूज्य श्री मधुसूदनजी भारती महाराज यांनी लिखित आदेश दिला होता. सदर बैठकीस सातपैकी अध्यक्षांसह चार विश्वस्त उपस्थित असल्याने अशा बैठकांना आवश्यक असणारी गणपूर्ती झाली. परंतु सचिवांनी ठरावबुकात तशी नोंद न घेतल्याने दोन्ही संन्यस्त व्यक्तींचा अद्यापपर्यंत विश्वस्त समितीत समावेश होऊ शकला नाही. याचा अर्थ असा की ॲडव्होकेट निलेश पावडे व ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या प्रभावामुळेच पूजनीय महंत महाराजांच्या आदेशाची पायमल्ली होत असल्याचा संदेश सर्वदूर गेला आहे. त्यामुळे सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन भाविकांसाठी अत्यंत श्रद्धेचा विषय असलेल्या विश्वस्त समितीत संस्थांवरील दोन्ही संन्यस्त व्यक्तींना सामावून घेण्याची कारवाई आपल्या स्तरावरून करावी, अशा मागणीने आता जोर धरला आहे. पूजनीय महंत महाराजांचा लिखित आदेश असूनही सतत तीन बैठकांना अनुपस्थित असल्याने विश्वस्तांच्या श्रद्धेचे व कर्तव्याचे पितळ उघडे पडले असून प्रचलित कायद्यान्वये त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे, अशी मागणी संस्थानचे मुख्य पुजारी वासुदेव भारती महाराज यांनी केली आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.